जय शिवराय शेतकरी मित्रांनो, पस्तीस हजार कोटीचा प्रस्ताव या हिवाळी अधिवेशनमध्ये पारित करण्यात आलेला. तर त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी असो, पीक विमा असो, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई असो व शेतकऱ्यांना संपूर्ण योजनेचा लाभ हा कोणता कोणता यामध्ये देण्यात आला व शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा कोणता निर्णय या हिवाळी अधिवेशनामध्ये घेण्यात आला होता. कर्जमाफी संदर्भामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोणते महत्त्वपूर्ण म पाऊल उचलले, त्यासोबतच राज्यातील शेतकऱ्यांचा दोन हजार तेवीस पासूनचा रखडलेला पीक विमा त्या संदर्भामध्ये महायुती सरकारने कोणती घोषणाबाजी केली का, त्या संदर्भात कोणती अंमलबजावणी केली का, या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, या हिवाळी अधिवेशनमध्ये शेतकऱ्यांना मोठ्या अपेक्षा होत्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसकडून, महायुती सरकारकडून की यांनी ज्या ज्या घोषणाबाजी केल्या होत्या प्रचार दरम्यान त्यामधून शेतकऱ्यांना पहिला मोठा निर्णय म्हणजे कर्जमाफीचा घेणे ह्या अपेक्षित होता. त्यासोबतच राज्यातील शेतकऱ्यांचा जो काही पीक विमा रखडलेला, आजही चंद्रपूर जिल्ह्यातील अठ्ठावन्न कोटी रुपये हे आजही शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग झालेले नाही. पस्तीस हजार शेतकऱ्यांना आजही ताटकळत राहावं लागत आहे. मूल, पोंभुर्णा या बल्लारपूर या तीन तालुक्यातील शेतकऱ्यांना पीक विमा संदर्भामध्ये वाटप देखील झालेलं आहे. त्यासोबतच आता पीक विमा कंपनी म्हणते की केंद्र व राज्य सरकार यांचा हप्ता आमच्या पीक विमा कंपनीकडे जमा झाला नसल्यामुळे शेतकऱ्यांना ह्या मोठ्या अडचणीचा आर्थिक सामना हा करावा लागत आहे. आता शेतकऱ्यांसाठी जर हे सरकार शेतकऱ्यांच्या निवडणुकीवर, शेतकऱ्यांच्या मतावर, शेतकऱ्यांच्या भरोश्यावर हे सरकार स्थापित झालं आणि त्याच शेतकऱ्यांसाठी पीक विम्याचा हप्ता देण्यासाठी कुठंतरी हव हिवाळी अधिवेशन झाल्यानंतरही त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होत नाही, तर हे सरकार किती शेतकऱ्यांसाठी कटिबद्ध आहे हे देखील आपल्याला समोर दिसत आहे. फक्त निवडणुकीच्या प्रचारामध्ये सांगायचं हे सरकार शेतकऱ्यांचं आहे, हे सरकार शेतकऱ्यांच्या हिताचं आहे, हे मायबाप सरकार संपूर्ण मायबाप शेतकऱ्याचं आहे असं संपूर्ण घोषणाबाजी केली. पण पीक विम्यासाठी शेतकरी हा एक वर्षापासून ताटकळत. आता ज्या ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही राज्यातील, त्या सर्व शेतकऱ्यांना हे सरकार बारा टक्के व्याजानं पीक विमा काढून देणार का पीक विमा कंपनीकडून, हे देखील या संदर्भात देखील कोणी बोलायला तयार नाही. त्यासोबतच हिवाळी अधिवेशन पार पडलं. या हिवाळी अधिवेशन म्हणजे एक दोन आमदार सर सोडले तर कर्जमाफी संदर्भामध्ये एकाही आमदारांना आवाज उठवला नाही. का शेतकऱ्यांना ज्या काही तुम्ही घोषणा केल्या त्या संदर्भामध्ये काल पत्रकार परिषद झाली, त्या पत्रकार परिषदेमध्ये आपल्या राज्याचे मुख्यमंत्री कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अचूक माहिती दिली. तर त्यामध्ये ते बोलताना सांगितले की शेतकरी हा सी सी आय मार्फत कापूस हा विक्री कमी करत आहे, कारण त्यांनी प्रायव्हेट ठिकाणी खाजगी जिनिंगवर जास्त कापूसाची विक्री होत आहे. तर त्यामध्ये सांगितले की खाजगी बाजारामध्ये शेतकऱ्यांना सात हजार ते सात हजार शंभरपर्यंत सरासरी रेट मिळत आहे. ते पूर्ण चुकीचं सांगितलं, कारण आजही चंद्रपूर जिल्ह्यातील एकाही खाजगी जिनिंगवर सात हजारच्या वर एक रुपयानं कापूस हा विक्रीस होत नाही आणि शासकीय सी सी आयची खरेदी सात हजार पाचशे एकवीस रुपये हा हमीभावचा दर आहे. त्यामुळे महायुती सरकार जर शेतकऱ्याचं असेल तर या शेतकऱ्याचा संपूर्ण कापूस, संपूर्ण सोयाबीन त्यामध्ये कोणतीही आर्द्रतेची अट न लावता शेतकऱ्यांना आता बा सी सी आयवर जर कापूस न्यायचा असेल तर बारा बारा पर्सेंट जर आर्द्रता असेल, मॉइश्चर जर दाखवत असेल, त्याच्यावर जर दाखवलं तर तो कापूस हा सी सी आय मार्फत घेतला जात नाही, हे देखील वास्तव आहे. त्यामुळे या गोष्टीकडे या महायुती सरकारने, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी लक्ष द्यावं व चुकीची माहिती देणे बंद करावी. काल सांगितलं की सी सी आय मार्फत सात हजार एकशे एकवीस रुपये हा मध्यम धागाचा रेट आहे सरकारचा, पण लांब धाग्याचा रेट सात हजार पाचशे एकवीस रुपये आणि सात हजार पाचशे एकवीस रुपयानं कुठल्याही खाजगी याच्यामध्ये शेतकऱ्यांचा कापूस हा विक्रीस होत नाही. त्यामुळे मुख्यमंत्र्यांना जातीनं लक्ष देऊन शेतकऱ्यांचा कोणत्याही प्रकारचा ओला किंवा कोरडा किंवा खराब कापूस राहिला तरी संपूर्ण कापूस शेतकऱ्याचा सी सी आयनं सात हजार पाचशे एकवीस रुपये या दरानं घ्यावा, ते तेव्हाच कुठंतरी शेतकऱ्यांचं जे काही लागत खर्च आहे कापूस वेचण्याचा असो, डवरणी, खुरपणी, औषधी फवारणी, संपूर्ण त्याचा खर्च कुठंतरी निघेल. कारण एकीकडे सहा बारा हजार रुपये क्विंटलनं कापूस विक्री जात होता, तो आज तीन वर्षांनंतर सात हजार रुपयाच्या सहा सहा हजार आठशे रुपयाच्या घरामध्ये शेतकऱ्यांना कापूस हा विकावा लागतो. तर या संपूर्ण हिवाळी अधिवेशनमध्ये शेतकऱ्यांना जे काही अपेक्षा होती महायुती सरकारकडून, त्या संदर्भामध्ये फक्त मोठा निर्णय होता तो म्हणजे कर्जमाफीचा. कर्जमाफी कधी होईल याकडे संपूर्ण शेतकऱ्याचं लक्ष लागलं होतं, कारण आता एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी शेतकऱ्यांना कर्जाचा भरणा हा करावा लागेल, कारण बँकांमार्फत नोटिसा येत आहे, बहुतेक शेतकऱ्यांना नोटिसा देखील आलेल्या आहे. त्यामुळे ह्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा निर्णय हा सरकारने आता तरी घ्यायला लागत होता, कारण हिवाळी अधिवेशनमध्ये दोन हजार एकोणवीसला राज्याचे मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी पहिल्याच हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये कर्जमाफीचा दोन लाखपर्यंत निर्णय हा घेतला होता. आता समोरील मार्च महिन्यात पुन्हा परत अधिवेशन आहे, आता त्या अधिवेशनापर्यंत शेतकऱ्यांना आता वाट पाहावी लागणार आहे कर्जमाफी संदर्भामध्ये आणि पीक विम्या संदर्भामध्ये. आता खाते वाटप झाले, आता कृषी मंत्री आता पीक विम्या संदर्भामध्ये कोणते महत्त्वपूर्ण पाऊल उचलतात का याकडे संपूर्ण बघण्याचं आता शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, अशी होती हिवाळी अधिवेशन संदर्भामध्ये माहिती. अपडेट आल्यास पुढील आपण शेती संबंधित अशाच महत्त्वपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओ घेत येत असतो. तोपर्यंत धन्यवाद.